नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि असं काय घडणार की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार मित्रांनो 200ची तेजी. या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात मित्रांनो. तर बघा, जागतिक बाजाराचा विचार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. तर जागतिक बाजाराचा विचार केला तर जागतिक सोयाबीन बाजारभाव आजच्या कंडिशनला 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे.
आपण जर बघितलं तर हा जो जागतिक सोयाबीन बाजारभाव आहे हा निच्चांकी स्तरावरती, याच्यापेक्षा खाली सोयाबीनचा भाव जाऊ शकत नाही. म्हणून जागतिक सोयाबीन बाजारात सुधारणा होणार आहे आणि हीच सुधारणा देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणार आहे. सोबतच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही दिवसेंदिवस कमी होत आहे, कारण देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे. आपण 15 एप्रिल नंतरचा विचार केला तर सोयाबीनची विक्री ही आता जी 1,40,000 ते 1,50,000 क्विंटलच्या दरम्यान ती 1.25 लाख क्विंटलपर्यंत खाली येईल आणि तिथून पुन्हा 1 लाख क्विंटलपर्यंत खाली येईल. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होईल आणि या अनुकूल परिस्थितीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये 15 एप्रिल नंतर सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला 200 रुपयाची तेजी दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर आपल्याला 4600 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की तुम्हाला 4500 अथवा 4600ची भाव पातळी मिळाली की इथं 50% सोयाबीनची करा विक्री, राहिलेलं 50% सोयाबीन 100-200च्या तेजीवरती जर आपण विकलं तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.